हाय, हॅलो, नमस्कार. मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोल या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर ना इथं मंडळी लाईट गेली होती आणि लाईट आली अचानक आणि फॅन जोरात चालू झाला आणि मी काय बोलते ते काहीच ऐकू येत नाही, जोरात जोरात फॅनचा आवाज येतो आहे, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते आहे. तर विषय मी हा सांगते आहे की नागपंचमीला गावाकडे म्हणजे आमच्या इकडं कोल्हापूरला चंदगडमध्ये सगळ्या प्रकारचे जे काही फराळाचे जे पदार्थ असतात ते बनवले जातात. स्पेशली उंडा, लाह्या आणि भिजाणे वगैरे सगळं बनवलं जातं. आणि त्याच्यासोबतच मुलींना म्हणून हेअर बँड्स किंवा हेअर क्लिप्स जे काही असं असतं ना आपल्या, तर ते दिलं जातं त्या फराळासोबत ज्या घरात मुली असतील ते. तर त्याचीच मला आठवण झाली. आणि पुण्यामध्ये जे काही करत असतील नागपंचमीसाठी ते एवढं काही माहीत नाही आहे मला, कारण बाकी आता जे काही दोन तीन वर्ष झाली ती मला ऑफिसला जायची, त्याच्यामुळे एवढं काही जास्त माहीत नाही आहे. आणि तिकडची पद्धत आहे त्यानुसार मी थोडाफार फराळ करते. आणि बाळ काय करू देईल माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी साहेबांना पण ठेवून घेतलं होतं ऑफिसचं. त्यांना सांगितलं होतं की वर्क फ्रॉम होम करा, तर त्यांनी पण वर्क फ्रॉम होम घेतलं होतं आणि ते ते खाली घेऊन गेले होते त्याला. तर मला बनवायचा होता उंडा. उंडा ॲक्च्युली मी करायला ठेवला होता आणि नंतर बोलायला घेतलं. त्याच्या आधी सगळी छान देवपूजा वगैरे केली, कारण आज नागपंचमी, त्याच्यामुळे भावाचा उपवास. इकडं पुण्यामध्ये ऐकलं होतं की नागपंचमीच्या अगोदरच्या दिवशी उपवास करतात, पण नाही, आमच्या इकडं गावाकडं नागपंचमीच्या दिवशीच उपवास केला जातो आणि डायरेक्ट रात्री उपवास सोडला जातो. मग उपवासा दिवशी असं नाही की उपवासाचेच पदार्थ, तर जो काही फराळ केला जातो ते फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. तर असं सगळं काही होतं. तर बाकी अजून चिवडा वगैरे सगळं करायचा होता, पण बघू तर बाळ कसं करू देईल ते आणि त्याच्यानुसार करू. तर त्याच्या आधी मी ना इथे छान रांगोळी काढली होती, तर ती बघून घ्या.
मला जमेल तशी मी छोट्या छोट्या रांगोळी काढ. तर चिवडा करायसाठी मी सा साहेबांना सांगितलं होतं की घेऊन या, तर तो पोह्यांसारखा चिवडा असतो ना, तर तो चिवडा करायचा होता. पण इथं दोन चार दुकान साहेब फिरून आले, पण चिवडा कुठंच भेटला नाही आणि एक दोन ठिकाणी होता पण तो मऊ पडला होता. कदाचित मला वाटतं ते आधी कुठल्या तरी सणाचा ठेवले असतील त्यांनी, आता नवीन फ्रेश असा माल त्यांच्या इथं चिवड्याचा आलाच नव्हता. मग असं ठरवलं होतं की मी मका चिवडा वगैरे करेन, कारण तो भेटतो, तर तो करायचा किंवा भडंग करायचं, जेणेकरून संध्याकाळी साहेबांना पण टिफिनमध्ये काहीतरी देता येईल आणि मला पण संध्याकाळचाच काहीतरी स्नॅक्स टाईपमध्ये काहीतरी खायचं असतं चहासोबत, त्या त्याच्यासाठी करायचं होतं. आणि इथं ना मी उंडा करायला ठेवला होता, तर कुकरमध्ये ठेवायचा होता, तर कुकरची शिट्टी काढून ठेवायची, जसं आपण केक करतो त्या पद्धतीने. पण कुकरच्या शीट म्हणजे कुकरची जी शीट होती ना ती येतच नव्हती माझ्याकडून, खूप प्रयत्न केला आणि येतच नव्हती. त्याच्यामुळे मी असंच त्याच्यामध्ये डब्बा ठेवला होता, जो आपला असतो कुकरमध्ये, त्याच्यामध्ये सगळं घालून साहित्य ठेवलं होतं आणि वरून झाकून झाकलं होतं आणि खलबत्ता ठेवला होता, जेणेकरून कुठून वाफ जाऊ नये याच्यासाठी. आणि इथं साहेब होते, त्यांच्यातला नाश्त्यासाठी मी केली होती हे शेवयाचा उपमा, आणि बाळाला पण आवडतो त्याच्यासाठी. तर असं थोडंफार थोडंफार चालू होतं माझं. मध्ये बाळ आलं तर सगळंच राहून जातं, पण त्याला साहेब खाली घेऊन गेले होते, त्याच्यामुळे मी आवरलं होतं पटपट आणि त्याची वाट बघत होते, कारण त्यानं उठल्यापासून काहीच खाल्ला नव्हता. आंघोळ करून तो डायरेक्ट खाली, त्याला जास्तीत जास्त तर खाली फिरायचं असतं, कारण खाली सगळी मुलं खेळत असतात, तर तो खेळत नाही, पण त्यांच्याकडे बघून त्याचा आनंद मावतच नसतो, फक्त तो त्यांना बघूनच खुश होऊन जातो. तर त्याला मी बघत होते त्याची वाट आणि इथं तो आला.
तर इथं आमचा लाडोबा खाली फिरायला गेलेला, आता आलाय. आणि इथं दीदी पण आली आहे आमची. होय का नाही पिल्लू? कुठली दीदी? नमू दीदी. येस, नमू दीदी. आणि कशा दिसतोय सांग जरा पिल्लू, तू कशा दिसायलास? तू कसं दिसायला जरा सगळ्यांना सांग. छान छान दिसायलास ना? छान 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 छान. तर तुम्ही एका मागच्या मिनी व्लॉगमध्ये बघितलं असाल की माझी सोसायटीमधली मैत्रीण आलेली आणि खूप दिवसानंतर एक महिना झाला आणि आल्या असं मी बोलले होते त्याच्यामध्ये. तर ती हा छान ड्रेस घेऊन आली होती त्याच्यासाठी. तर हाच तो ड्रेस दाखव, छान छान उभा राहून दाखव जरा पिलू, एक सेकंड. हा हा असा ड्रेस आहे, दादा कोंडकेची पॅन्ट, त्याला खालीच बसायचं आहे, उभा राहत नाही तो. तर व्हिडिओमधनं माऊला छान म्हण, अंकिता माऊला छान म्हण. Thank you Mau, thank you.
ओके, तर जर जो काही पुढचा व्लॉग असेल तो बघा तुम्ही पुढे. Stay tune.
जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला उंडा रेडी होण्यासाठी. तर इथं मी चाकू जो आहे त्याच्यामध्ये घुसून बघतीये, आपला उंडा इथं रेडी आहे आणि टेस्टला खूप छान झाला होता आणि टेक्स्चर पण खूप छान झालं होतं. आणि इथं आम्ही लाडोबासोबत खेळत होतो, कारण त्याला बॉल खूप आवडतात आणि गाड्या का काय माहिती मुलींना भांड्यांचे खेळणी वगैरे खेळायला आवडतात, पण ह्याला आता हा मुलगा आहे म्हटल्यावर ह्याला हेच का आवडतं ते माहीत नाही, पण बाहेर मुलं खेळत असतात ना तर त्यांचं बघून त्याला बॉलने खेळायचं असतं, गाड्यांनी खेळायचं असतं.
हां, टाका टाका तिकडं. तू पकड, तू पकड, कॅच कर, कॅच कॅच. अरे यार, अरे लागलं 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 या दुष्कम.
मग त्याच्यासाठी आम्ही गाडी बॉल घेऊन येतो खेळायला. तर तो नेहमी त्याला कॅच कॅच आऊट आऊट तो पण बोलत असतो आणि साहेब आणि त्या दोघांचं नेहमीच चालू असतं हे खेळायचं बॉल. आणि तो खूप खुश होतो बरं का बॉल घेऊन खेळताना.
अरे धुडूक, आउच आउच, कॅच. अरे यार, अरे यार, मी देतो थांबा. आला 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 आला, कॅच कर तू. आउच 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 आउच. खायचं आहे तुला? खायचं आहे हे? खायचं आहे? खायचं आहे तुला? तू खाणार आहेस? खाणार आहेस तू? खाणार आहेस? इथं आमचा छान असा उंडा रेडी झालाय आणि बघू शकता. थांबा एक मिनिट, हां बॅक कॅमेराने दाखवीनच मी, पण खूप छान दिसतोय. टेस्टला कसं झालाय बघू आपण. पिल्लू तू खाणार आहेस? बबडू बबडू तू खाणार आहेस? आमच्या लेकाला दिवसभर झोपवायचा प्रयत्न करून अर्धा तास झोपलेला आणि कपडे धुवून झाल्यानंतर ह्यालाच खेळवण्यात दिवस गेला. कारण साहेब त्यांचं काम करत होते. होय, काम करत होते पप्पा. आणि मग आता भडंग करायचा राहिलाय, तर तोच करायचा आहे. करूया आपण भडंग, करूया का नाही पिल्लू? हा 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 करूया भड. आता आपण भडंग करूया. हम्म. बघूया ते म्हटलं ना, बघा की बघा की. आता तुम्हाला सांगितलं होतं की मी भडंग करणार आहे, तर इथं भडंग रेडी आहे. सगळा पसारा केला आहे मी, बघू शकता. तर भडंग झालाय आणि कसं झालाय, कसा दिसतोय सांगा. टेस्ट तर तुम्ही करू शकत नाही, पण कसा दिसतोय नक्की सांगा.
इथं शेवटी मी भडंग केला बरं का. साहेबांना शेंगदाणे जास्त आवडतात भडंगामध्ये, तर त्याच्यासाठी शेंगदाणे जास्तच घातले होते. आणि हे बाहेरून बुंदी आणली होती बरं का, तिखटवाली, तर ती पण घातली होती. त्याने भडंगाला टेस्ट खूप छान येते.
तर भडंग केला ते बघितलंच. त्याच्यानंतर आज पुरणपोळी करायची होती, पण आमचा लाडोबा काही तसलं काही एवढं करायचं म्हटलं तुम्हाला तर माहितीच आहे की पुरणपोळी करायची म्हटलं वेळ तर लागतोच पुरणपोळी करायचं म्हणजे. तर त्याच्याचमुळे पुरणपोळी नाही किंवा न पुरी भाजी तरी करावं म्हणून मस्त अशी पुरी भाजी केली आहे, दाखवते तुम्हाला.
तर इथं छान अशी मी पुरी भाजी केली होती, त्यासोबत श्रीखंड आणि कोशिंबीर पण होती. टेस्टला खूप छान झाली होती पुरी भाजी बरं का.
तर मस्त आधी जेवून घेतो, भूक लागली आज उपवास असल्यामुळे.
तर ना बाळ आता ज थोडे दिवस झाले जास्तीच किरकिर करायला लागला आहे, आणि त्याला ताप पण आला होता आणि तो सारखा रडतो आहे. मग माझ्या साईडच्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्या म्हणत होते की त्याची दृष्ट काढू, तर या ताईंनी त्याची दृष्ट काढली त्यांच्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी जे काही योग्य आहे तर ते करावं, जेणेकरून त्याला बरं वाटेल. या दृष्टीनं डॉक्टर, गोळ्या, इंजेक्शन हे तर चालूच असतं, पण त्याच्यासोबत एक मनाची समजूत म्हणून हे काहीशी. मग बाकी काय हे सगळं चालायचंच. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.